तर सुयोग, आता छावा मूवी आपण सर्वांनी पाहिला, तर छावा मूवी आता रिलीज झाल्यानंतर खूप कॉन्ट्रोवर्सीज तयार झालेत की फॉर एक्झाम्पल काही लोक म्हणतात की शिर्केंनी पकडून दिलं, काही लोक म्हणतात की ब्राह्मण सर कारकुनांनी पकडून दिलं, काही लोक म्हणतात की aurangzeb आंनी इस्लामी शरिया लॉ नुसार राजांना शिक्षा दिली, तर काही लोक म्हणतात की मनुस्मृतीनुसार शिक्षा दिली.
हो. बरोबर. हो. हो.
केवढी कॉन्ट्रोवर्सी आहे. मला आपले एव्हिडन्सेस, आपली पुस्तकं, आपले ग्रंथ काय म्हणतात आणि नक्की काय झालं हे मला तुला विचारायचं.
तू जसं म्हणालास विराज, एक्झॅक्टली त्याच भावना माझ्या आहेत की चित्रपटातनं सुद्धा एवढं दाखवण्यात आलं की हिंदू धर्मासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी मराठी माणसांनी एकत्र येण्यासाठी त्यांनी त्यांच्या आयुष्याचं बलिदान केलं आणि त्यांची पाठ फिरते न फिरते तोपर्यंत ह्या सगळ्या कॉन्ट्रोवर्सीज क्रिएट होत आहेत. काही जण ह्याच्यासाठी भांडतायत की शिर्के बंधूंनी पकडूनच दिलं नव्हतं. काही इतिहासकार म्हणून घेणारे लोक मार्टिनची डायरी दाखवतायत आणि म्हणतायत की ब्राह्मण सर कारकुनांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं. दुसरी एक कॉन्ट्रोवर्सी म्हणजे संभाजी महाराजांची जी हत्या करण्यात आली ती aurangzeb आने मनुस्मृतीनुसार केली, असं काही लोक त्याचा प्रचार करतात. अर्थातच आपण संदर्भासहित बघूया की काय माहिती उपलब्ध आहे. जी माहिती संदर्भासहित उपलब्ध आहे ती खरी आणि तीच घेऊन आपण पुढे जावं असं मला वाटतं.
अगदी बरोबर.
सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे पकडून कोणी दिलं. आता पकडून कोणी दिलं, चित्रपटात दाखवलेलं आहे अर्थातच की कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के या दोघांनी पकडून दिलं. आपल्याला ऐतिहासिक संदर्भ कुठलाही स्पष्टपणे सांगत नाही की कान्होजी शिर्के का गणोजी शिर्के यातल्या कोणी आंबा घाटाचा मार्ग शेख निजाम म्हणजेच मुकर्रब खानाला दाखवला आणि तो तिथे पोहोचला. कुठलाही ऐतिहासिक संदर्भ नाही. मग ह्याच्यामुळे शिर्के मंडळी जी होती त्या काळातली, कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के, ह्यांना क्लीन चिट मिळते का? तर नाही. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही येसुबाईंचे सख्खे बंधू आहात. गणोजी शिर्के तर सख्खे बंधू होते, कान्होजी शिर्के चुलत बंधू होते. अशा वेळेला aurangzeb आसारखा दैत्य तुमच्या दरवाजावरती उभा असताना तुम्ही आपल्या बहिणीच्या नवऱ्याची बाजू सोडून ज्यावेळी मुघलांकडे जाता त्याच वेळेला तुमच्या मेंदूमध्ये काय आहे हे कळून येतं. तुम्ही तुमच्या वतनदारीसाठी तुमच्या सख्ख्या बहिणीच्या नवऱ्याला सोडून बादशहाकडे गेलात तेव्हाच तुमच्या वर्तनातनं तुम्ही तुमचे उद्देश स्पष्ट केलेले आहेत. मग दुसरा मुद्दा जो मार्टिनच्या डायरीचा येतो की मार्टिनच्या डायरीमध्ये लिहिलेलं आहे की ब्राह्मण सर कारकुनांनी पकडून दिलं, तर तोही मुद्दा खरा नाही, कारण मार्टिन हा दूर पॉंडिचेरीत बसलेला होता. मार्टिनची डायरी जर आपण वाचली त्याची फक्त असं मधनंच कुठून तरी काढून सांगावं की अरे इथे मार्टिन असं म्हणतोय म्हणजे हे खरं आहे, तर असं नाही. आपण जर मार्टिनच्या डायरीत 3 वर्ष आधीचा उल्लेख पाहिला तर 1686 सुद्धा मार्टिन म्हणतो, म्हणजे ऍक्च्युअल संभाजी महाराजांना पकडायच्या 3 वर्ष आधी मार्टिन म्हणतो की ब्राह्मण सर कारकुनांनी संभाजी महाराजांना पकडून दिलं, म्हणजे संभाजी महाराजांना दोनदा पकडून दिलं असं मार्टिन स्वतःच्या डायरीत म्हणतो. मार्टिनचे जेवढे पण उल्लेख आहेत त्या सगळ्या बाजार गप्पा आणि अफवा आहेत, त्याच्याकडे फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन काहीही नाही. त्यामुळे कुठल्याच नावाजलेल्या इतिहासकाराने मार्टिनच्या डायरीला किंमत दिलेली नाही.
आता शिर्क्यांवरती मग का संशय जातो? तर आपण जर जेधे शकावलीमध्ये वाचलं तर आपल्याला कळतं की शिर्के आणि कवी कलश यांच्यामध्ये भांडण झालं. या भांडणाचं अर्थातच फलित जे होतं ते हे झालं की त्यांच्यामध्ये युद्ध झालं आणि कवी कलश हा पळून खेळण्यावरती म्हणजे विशाळगडावरती आला. आता कवी कलशाला मदत करण्यासाठी खुद्द संभाजी महाराज बाहेर पडले रायगडावरून आणि त्यांनी मग शिरकाणात जाऊन म्हणजे शिर्क्यांच्या प्रदेशात जाऊन तिथल्या पागा जाळल्या, त्यांना जे मिळाले त्या शिर्क्यांना मारलं आणि मग तिथून संभाजी महाराज संगमेश्वरला आले. आता ही गोष्ट जी झालेली आहे ही अक्षरशः त्याच्या 1-2 महिने आधी झालेली आणि त्यामुळे शिर्क्यांवरती पहिला संशय येतो की आत्ताच संभाजी महाराजांनी शिर्क्यांच्या शिरकाणामध्ये जाऊन शिर्क्यांना मारल्यामुळे, त्यांच्या पागा जाळल्यामुळे शिर्क्यांचा संभाजी महाराजांवरती राग, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जो मुकर्रब खान हा या आंबा घाटातनं संगमेश्वरला पोहोचला, मुकर्रब खान काही मराठी नव्हता, मुकर्रब खान काही महाराष्ट्रात राहत नव्हता, तो कुतुबशहाच्या हाताखालचा होता, त्याला महाराष्ट्रातले रस्ते माहिती असण्याचा प्रश्नच येत नाही. आंबे घाटाचा हा अख्खा रस्ता हा शिर्क्यांना माहिती होता. अर्थातच या भौगोलिक परिस्थितीशी शिर्के हे जवळचे असल्यामुळे आणि त्यांच्या बाबतीत छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्यावरती जे काही हल्ले केले त्याच्यामुळे संशयाची सुई जी आहे ती शिर्क्यांकडे वळते. पुन्हा एकदा मी सांगतो की शिर्क्यांचं नाव हे कुठल्याही ऐतिहासिक संदर्भात लिहिलेलं नाही, त्यांच्यावरती फक्त सुई फिरते संशयाची. आणि मग संभाजी महाराजांना तिथून पकडण्यात आलं आणि संभाजी महाराजांना मग बहादूरगडात नेण्यात आलं. मग दुसरी एक Controversy जी सध्या चालू आहे ती आहे की संभाजी महाराजांना मनुस्मृतीनुसार मारण्यात आलं का?
मला तू मनुस्मृती म्हणजे काय हे पण एकदा जरा समजून सांगशील प्लीज.
मनुस्मृतीबद्दल पूर्ण माहिती सांगणं आपल्याला शक्य नाहीये, पण मी साधारण माहिती सांगतो की मनु स्मृती ही मनु या राजाने लिहिली आणि त्याने त्यामध्ये हिंदूंनी त्यांचं वर्तन कसं असावं, त्यांची समाजरचना कशी असावी, त्यांनी जर काही चुका केल्या म्हणजे चोरी केली, खून केले तर त्यासाठी काय शिक्षा असाव्यात वगैरे वगैरे ही सगळी माहिती त्याने ह्याच्यात दिलेली आहे. मनुस्मृतीमध्ये चातुर्वर्ण, जे आज आपण म्हणतो की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, हे जे चार वर्ण आहेत, जाती नाही म्हणते मी, हे वर्ण आहेत. वर्ण म्हणजे तुम्ही काय करता, कसे वागता, त्याच्यावरती तुमचा वर्ण ठरतो. अर्थात त्याच्या डिटेलमध्ये आपण आत्ता नको जाऊया, पण हे मनुस्मृतीमध्ये मनूने सगळ्यात पहिले लिहिले. ह्या मनुस्मृतीमध्ये ज्या काही शिक्षा दिलेल्या आहेत त्या संभाजी महाराजांना ज्या शिक्षा देण्यात आल्या त्याच्याशी काही सिमिलर आहेत आणि ह्याचा फायदा घेऊन आजकाल काही पॉलिटिशियन्स उघडपणे सांगतात की संभाजी महाराजांना मनुस्मृतीनुसार मारण्यात आलं.
अच्छा, त्यांचं म्हणणं आहे की त्या शिक्षा ज्या मनुस्मृती मध्ये लिहिलेल्या आहेत तशा शिक्षा महाराजांना दिल्या म्हणून त्यांचा मृत्यू मनुस्मृतीनुसार अनुसरून केला.
हा, म्हणून त्यांचा मनुस्मृतीला अनुसरून केलाय असं त्यांचं म्हणणं आहे.
आता हे खरं आहे का?
<laughs> म्हणजे ना खरं सांगू, याला हास्यास्पद म्हणावं असंही मला वाटत नाही, कारण एक तर ही आपल्या छत्रपतींची हत्या कशी केली हा विषय आहे, हा आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्याच्यावरती हे विनोदी वाक्य नाही, हे अतिशय खालच्या थराचं जाऊन केलेलं वाक्य आहे आणि त्याच्याबद्दल ऐतिहासिक संदर्भ काय सांगतात ते आपण बघूया. साकी मुस्तेद खान हा aurangzeb ाचा वकाई नवीस होता. वकाई नवीस म्हणजे बातम्या लिहिणारा जो असतो त्याला वकाई नवीस असं म्हणतात. साकी मुस्तेद खानाने जे aurangzeb ाच्या आयुष्यावर पुस्तक लिहिलं, त्याच्याच तो मेल्यानंतर 1707ला aurangzeb मेला, 2 वर्षांनी पुढे साकी मुस्तेद खानाने लिहिलं, त्याला मआसिरे आलमगिरी असं म्हणतात. त्याच्यामध्ये त्याला अर्थातच तो aurangzeb ाच्या दरबारात असल्यामुळे त्याला फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मिळत होती. त्याच्यामध्ये त्याने अतिशय स्पष्टरित्या लिहिलेलं आहे की हा काफीर जो इस्लाम धर्म पाळत नाही त्याला काफीर म्हणतात. असा हा काफीर संभाजी महाराज हे ज्यावेळेला पकडले गेले त्याच्यानंतर सगळ्यात पहिले तर संभाजी महाराजांची बहादूरगडला पोचल्यानंतर धिंड काढण्यात आली. त्यांच्या डोक्यावरती तख्ते कुलाह घालण्यात आला. तख्ते कुलाह म्हणजे काय, तर एक विदूषकाची त्रिकोणी लाकडी टोपी असते तशी छत्रपती संभाजी महाराजांच्या डोक्यावर घालण्यात आली, ज्याच्या शेवटला घुंगरू बांधलेले असतात. कारण कुठलाही हिंदू राजा हा आपल्या टोपीवरती कधीच घुंगरू बांधून घेत नसे, ते त्याला अपमानास्पद वाटायचं. तर ती मुद्दाम तशी टोपी घातली. तख्ते कुलाह हे कैद्यांना इराणमध्ये घातलं जातं. अशा प्रकारे त्यांना बांधून एका चिखलाने माखलेल्या उंटिणीवरनं त्यांची बहादूर गडाच्या ठिकाणी धिंड काढण्यात आली. अर्थातच स्वाभिमानी संभाजी महाराजांच्या मनाला त्यावेळेला काय वेदना झाल्या असतील ह्या फक्त आपण इमॅजिन करू शकतो. आता ह्याच्या पुढे ज्या वेळेला संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना aurangzeb आसमोर आणलं गेलं त्यावेळेला साकी मुस्तेद खानच परत म्हणतो की aurangzeb हा तख्तावरनं उठला, त्याने अल्लाचे आभार मानले आणि तिथे बसून त्याने नमाज पढली. आणि या वेळेला खाफी खान म्हणतो की कवी कलश जे शीघ्र कवी होते त्यांनी तिथेच एक कविता केली. तर कवी कलश असं म्हणतात की संभाजी महाराजांचं तेज इतकं जास्त की ते बघून ते सहन न झाल्यामुळे aurangzeb तख्तावरनं उठला आणि तो खाली येऊन नमाज पढायला लागला. म्हणजे त्याने जे अल्लाचे आभार मानले की आज मला काफीर बच्चा, काफीर बच्चा म्हणायचं होतं संभाजी महाराजांना, कारण काफीर म्हणजे शिवाजी महाराज, काफीर का बच्चा काफीर बच्चा, तो आज पकडला गेला म्हणून त्याने आभार मानण्यासाठी म्हणून ती नमाज पडली होती. त्याचा कवी कलशांनी त्याचा असा अर्थ काढून संभाजी महाराजांचं मोठेपणा त्यातनं दाखवून दिला. याच्यानंतरच पुन्हा एकदा साकी मुस्तेद खान सांगतो की संभाजी महाराजांनी जे काही गुन्हे केले होते त्याच्यासाठी त्यांना नवीन नजर देण्यात आली. अर्थातच त्यांच्या डोळ्यात तापलेल्या सळया फिरवून त्यांचे डोळे काढण्यात आले. ही कविता म्हटल्याबद्दल कवी कलशांची जीभ दुसऱ्या दिवशी छाटण्यात आली. आणि ह्याच्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट साकी मुस्तेद खान लिहितो, हा aurangzeb ाचा दरबारी इतिहासकार आहे. तो लिहितो की मुसलमान लोक आणि मुसलमान धर्म ह्यांच्यासाठी या काफिराने, अर्थातच संभाजी महाराज मुश्रिक म्हटलेलं आहे तिथे, या मुश्रिकाने म्हणजेच काफिराने ज्या काही अन्यायाच्या गोष्टी केल्या, जे काही क्रौर्य केलं, त्याच्यासाठी त्याला शरियानुसार, शरियाच्या कायद्यानुसार, शरियाचा कायदा हा फक्त इस्लामी लोक वापरतात, मुसलमान लोक वापरतात, तो हिंदू वापरत नाहीत. शरियाच्या कायद्यानुसार त्याला शिक्षा देण्यात आली. aurangzeb चा दरबारी इतिहासकार जर एवढ्या ठामपणे लिहितोय की शरियाच्या कायद्यानुसार संभाजी महाराजांना शिक्षा देण्यात आली, तर मनुस्मृतीचा प्रश्नच येत नाही.
जो व्यक्तीने कधीही हिंदू धर्माला, हिंदू देवांना तेवढं रिस्पेक्ट दिला नाही, तो व्यक्ती आपल्या धर्मानुसार कुणाला शिक्षा कशी देईल?
एक्झॅक्टली. म्हणजे aurangzeb ला तो हिंदू धर्माच्या लोकांनाही मानत होता वगैरे वगैरे आजकाल ज्या गोष्टी सांगितल्या जातात, aurangzeb ची एक दोन कृत्य पाहिली कीच आपल्याला कळून येतं. त्याने खुद्द काशी विश्वेश्वराचं मंदिर पाडलं. त्याचंच एक आपण जे आता मराठ्यांच्या स्वातंत्र्य समराबद्दल बोलणार आहे, त्याच्यामध्ये त्याने गुजरातच्या अहमदाबादच्या एका शुजाअत खान नावाच्या माणसाला, आपल्याच सरदाराला पत्र लिहून पाठवलं होतं. त्याला खरं तर सांगितलं होतं की तुझं सैन्य पाठव. त्याने सैन्य पाठवता येत नाही म्हणून माफी मागितली आणि 2 लाख रुपये पाठवले. तर aurangzeb ला आला राग. खुद्द aurangzeb या पत्रामध्ये लिहितो, हे पत्र आपण स्क्रीनवरती देऊया, की मी इथे येऊन काफिरांच्या विरुद्ध जिहाद करतोय. जो मनुष्य इतक्या स्पष्टपणे लिहितोय, जिहाद हा फक्त इस्लाममध्ये केला जातो, जिहाद हा हिंदू करत नाहीत, ख्रिश्चन करत नाहीत. त्याच्यामुळे जो माणूस इतक्या स्पष्टपणे लिहितोय की मी काफिरांच्या विरुद्ध जिहाद करतोय आणि तुमच्यासारखे लोक या धार्मिक कार्याला मदत करत नाहीयेत, तो मनुष्य मनुस्मृती, हिंदू धर्म हा का पाळेल?
का पाळेल? तू अतिशय आता तो डाऊट तू क्लिअर केलायस. ती कॉन्ट्रोवर्शियल जी स्टेटमेंट्स इंटरनेटवर आहेत त्यांना तू उत्तर दिलंयस तुझ्या व्हिडिओनुसार की हे खोटं आहे.
ऐतिहासिक संदर्भांनुसार हे स्पष्ट दिसून येतं. आणि अर्थातच हे झाल्यानंतर महाराजांची ह्याच्यानंतर हत्या करण्यात आली आणि मग त्यांची हत्या केल्यानंतर खाफी खान पुन्हा एकदा असं सांगतो, हे बादशहाचं आणि आमचं नशीबच होतं की ह्या दक्षिणी क्षेत्रात आल्यानंतर ह्या लोकांचं जे काही इकडे राज्य होतं त्याची मुळं उपटण्यातच aurangzeb चं अख्खं आयुष्य जावं आणि तरीही तो यशस्वी न व्हावा.
वा.
हे जे आता आपण सगळं विवेचन केलं ह्याच्यामध्ये आपल्याला बघून कळतं की हिंदू हा एक नाहीये. एकमेकांना आपण सतत काहीतरी जाती शोधून, राजकारण शोधून, वैयक्तिक कारण शोधून सतत दूषणं लावत असतो. संभाजी महाराजांसारखा मनुष्य हा आज हिंदू धर्मासाठी त्याचा जीव देतो आणि ह्याच्यानंतर आपण चर्चा करतो की अरे शिर्क्यांनी पकडून दिलं का ब्राह्मण सरकारकुनांनी, अरे मनुस्मृतीनुसार संभाजी महाराजांना मारलं का शरियाच्या कायद्यानुसार.